कोण बाई अनोळखी चालली गावची? कोण आहे का बाई तू?
हा?
कोण पाहिजे तुला?
मला बोलताय का?
हा.
की सांगते.
काय एकटी चालली, कोण आहे अनोळखी, ओळख नाही काही नाही म्हटलं.
मग लय वैतागली मी अहो.
वैतागली?
हा, बसू का इथं?
हा बस ना. कुठून आली तू?
मला ठेवून घेता का मग मी तुम्हाला सांगते.
ठेवून घेता का?
हा.
कुठं?
घरी तुमच्या.
मा काय?
हा.
पण मला बायको आहे, पोर आहे, सगळे ना.
तरी पण ठेवा ना.
डबल?
हो.
डबल का आला?
तुमचं काय कामापुरती, तुमचं काही काम असलं बिसलं तर मला सांगा जा.
मा कामापुरती?
हा. लय लोकांना पण राहिलं सोडलं मी बी करत जाईल ना.
मग मला बायको आहे ना बावाली.
लय वैतागली मी, असं वाटतं माझा जीव देऊ का काय करू काय सांगू तुम्हाला.
पण मा का राहिलं पाहिजे ना.
हे काय एवढ्या रूम पडले तुम्हाला किती मोठे, त्यात एखादी रूम मला देऊन टाका.
माय बायको बोलायची नाही का? ही काल आवतच आणली म्हणजे.
तीन काय अवदसा?
हा.
म्हणजे
ही बाई काल आणली
तिला सांगा म्हणा मी ठेवून घेतली.
म्हणजे बायकोला सांगायचं.
हा.
अरे त्याला हाक मारून पस्तावा झाला मला तर.
मग ठेवता का नाही सांगा. हा.
बरं तो लग्न व्हायला का लग्न?
हा, मग चार पोरं येत.
तुला हा?
चार पोरं येत.
चार पोरं?
वाटत नाही मला पाहू.
या बाबा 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 बाबा, तू तर आंबाडी तंबाडी झाली तुझं आणि चार पोरं झाली तुला.
मला वाटत नाही का पण सांगा बरं तुम्ही.
नाही तुला वाटेल का ताजी तवानी दिसते, भली बट्टी दिसते, तब्येत तवाली.
काय पण मला असं कोणी म्हणलंच नाही चार लेकराची दिसते म्हणून.
हा का?
म्हणजे कोणी लाईन मारत,
अजूक
कोणी बी लाईन मारत, मी कोणाला आवडते नाही, मी देत नाही कोणाला.
तू कोणाला देते का? हा ना?
हम्म.
बाई बाई तुला मी ना खरंच ठेवून घेतलं असतं का?
मग
पण काय झालं माहिती आहे का, पण तुला लय चार पोरं झाले.
हम्म. मी एखादं एखादं तुम्ही ठेवून घ्या त्याला, तीन मी सांभाळीन, एक तुम्ही ठेवा.
एखादं काय? म्हणजे म्हणजे पोरे वाटून देऊ राहिले तू आता?
हम्म? आता माझा नवरा जागावर असता तर हे संकट माझ्यावर आलं असतं का?
मग आता ज्यांना काय त्याच्याकडे द्यायचे का ते माग का आला आता तू
अहो ते सोडून पळून गेला ना मला ते भडवा.
सोडून गेले?
मग मी तिकडे ते राजस्थानचा नवरा केला, तुम्हाला काय सांगू मी.
मग त्यानं केली माझ्या आईला चार पोरं वय परत आहे ना?
मस्त ठेवलं त्यानं मला चार पोरं असतो.
आणि आताच मला माहिती तू सांभाळ एखादा.
सुखात ठेवलं मला, राणीवाणी ठेवलं त्यानं.
काय काय नाव आहे त्यांचे?
ना गणप्या, शम्या, अंड्या आणि गोट्या.
त्यांचे काय काय नाव आहे? गोट्या.
तुम्हाला कसं काय माहिती गोट्या?
अरे ना नाव लय वाईट तुझे. मग अंड्याच्या वर गोट्या नाही राहत का?
हो का?
आणि मग एका माग एकच होते ते.
तुम्हाला माहिती आहे बा. अंड्या, गोट्या, शम्या, गणप्या.
हा चार आहे का?
हम्म.
काही लग्नाचं नाही ना व्हायला अजून का खेळा काही पेते आहे काय?
नाही हो, लहान लहान येत. नाही, शाळेत जातात.
मग? चारी पण?
नाही, एक आहे लहान.
मग ते कुठं आता?
ते 3 वर्ष ते घरी ठेवलं.
पण तू चालली पाहायला कोणीतरी भेटत.
नाही, पाहायला नाही चाललं, कोणतरी भेटलं म्हणून नाही चालले मी, काम बघायला चालले इकडे गावात.
मग?
इकडे गाव आहे मला कोणतरी सांगितलं.
हा, गावात जाते हे काही गावातच वाजते.
मग मी काम पाहिलं आता माझ्या मागे 4 पोर आहेत, मग मला काही ना काही करावंच लागेल ना.
मग घरच्या घरात करायचं ना.
काय?
स्वयंपाक पाणी.
अहो, स्वयंपाक मध्ये मी करते, पण काम करून पैसा तर पाहिजे, पैसा.
हा, पैसा लागतो, पैसा महत्वाचा आहे, बरोबर.
मग ते शिक्षण करायचं ना, मग पैसा नको का? रूम भाड्याची माझी.
भाडं नाही का?
हा.
वाटलं तू काय कर माहिती का?
हम्म.
मला काय भाडं बिडं काही देऊ नको. तू पोरं तू ना माझ्या रूम मध्ये राहीड. मी मा बायकोला सांगेल, जा द्या काय त्या बाई बाबा वेळ टाईम आहे, तिला चार पोरं आहे, नवरा सोडून गेलाय, तिची खायची पंचायत आहे, जाईल मजुरी बिजुरी करेल.
तुमची काय अपेक्षा नाही ना माझ्याकडून?
नाही अरे बाई, पण मी तुझ्या दारात येणार सुद्धा रे.
नाही,
हा, दारात सुद्धा डोकं पाहणार नाही.
असं वाटत नाही तुम्ही एवढे सज्जन असं म्हणून, एवढे चांगले असं म्हणून असं वाटत नाही मला.
म्हणजे बाई मी आता काय सांगावा, चांगल्याला चांगला मार्ग देतो, वाईटाला वाईट देतो.
हो का?
माग काम हे आता तो चार पोराचं नाव घेतलं, पण ते आता मा म्हणजे मग असं डोक्यात बसलं का ते लेकरा का पावा का तो का पावा.
हम्म. नाही, माझ्याकडं का पाहू, मला लेकराकडेच पहा.
हा, मग लेकराकच ना ग, म्हणून निवारायला म्हणलं थंडी गारठीच दिवस आहे, मग या रूम मध्ये राहते का काला भाडं घालते, फुकट देतो तुला रूम हा.
हम्म. काम गिम असेल, काम बी द्या ना मग.
काम कसं आहे, माझ्या शेतीमध्ये भेटलं ना तर मग मा बायको बरोबर जायचं आहे कामाला, तुला 200-300 रुपये रोज देत देत जाईल मी.
हम्म. काही भाजी भुजी असली नसली मला लेकरा वावरात असेल का सगळं ना?
हा, भाजीपाला तुला मिरच्या वगैरे. हा, वावरते आहे ना, शेतीला मोठी मावाली, आंब्याचा बगीचा आहे, आंबे लागले तर आंबे खात जाय, पोराला देत जाय.
हम्म. बरं बरं.
हा हा मग हा मग तो सामान ठेवून जा इकडं.
हम्म. मग केव्हा येऊ मग? आता सामान काय संगच आणलं का? मी येईल आता उद्या गिद्या मग.
उद्या आणशील तो सामान?
हो.
हा, ठेवून जा इकडं, मी इकडेच राहते बसेल.
हो का?
हा.
काही काम नाही वाटत तुम्हाला?
नाही, मी नाही करीत काहीच, मी एक जागीच बसेल आता.
नाही? बायको कुठे गेली? घर तर लावेल.
बायको रानात गेली ना टाळा लावून.
मग तुम्ही इथं आहे का? जा ना बायको मांग.
नाही नाही, आपण नाही जायचं बायका मागं, बायको माग येते घरी.
म्हणजे बायको का वारत तुम्ही लोकांच्या बायका मागं जाता असं?
नाही नाही, तसं नाही हो, तुम्ही काय बोलते बाई, म्हणजे हाक मारला गुन्हा झाला काय मावाला?
तसं नाही हो, तुम्ही असं म्हणजे माहित आहे तुम्हाला, पण मला वाटलं तुम्ही बायको मागं जा.
मग तुझी ओळख नाही पाळख नाही, तू डायरेक्टच काय बोलत मला?
मला वाटलं तुम्ही बायको मागं जाते नाही, मग काय मागं जाता?
मग बायको म्हणजे मला लागण्याची बायको आहे, तिच्या माग काय जायचं काम आहे? ती रानात गेली ती आता तिच्या मागे 10-12 बाय आहे मग काम करायला, मग मला घराला राखा तुले.
राहा राखण.
हा मग कुठे?
मी जाते काम शोधायला तिकडे गावात.
नाही ना, जा दुसरे जाते का तू?
नाही ना काय? नाही, ते बी
तुला नाव सांगू का, त्याच्याकडे जाते का तू?
कोणाकडं?
आमच्या गावात तो चांगला पोरगा आहे, त्याच्या तू त्याला आहे ना बायको काही होय करेल नाही त्यांना.
कोणता? हो नाही हो, असं मी नाही जात.
नाही नाही, त्यांना जर ठेवलं तर मग तोही फायदा होईल, कामही भेटेल, आणि केलं तर लग्न करेल चार पोरायचं आई असल्याला तरी, तसं काही नाही.
बरं ठीक आहे, ठेवील ना पण मला गॅरंटी सांगतो.
हा मग हा ते का फोन करू त्याला?
करा बरं, तुम्ही बोला त्याला,
जाऊ दे. त्याला ना बाईची गरज आहे.
मग तुम्हीच बोला.
हा हॅलो, ए अमोल.
हा.
अरे एक बाई आली आहे.
हा.
तर तिला काय मा काही काम नाही धंदा नाही म्हणलं.
हम्म.
तर मग तो ठेवतो का?
हा, दे ना पाठवून.
हा.
पाठवून दे, पाठवून दे.
हा, मग पाय मस्त आहे बरं का रे.
हा, तर मग सोड लवकर पाठव, लवकर.
काय नाही, चार पोर आहे तिला. चार पोर आहे.
नाही, ते पोरं आपण 15-20 का असा ना पाठव.
हा ना.
हम्म.
तो मोठा गोडाऊन आहे तिकडे, गोडाऊनात राहतील ते.
हा, शाळा खोलू आपण.
हा.
पाठव.
चालेल चालेल, या.
हम्म.
जरा पोते ना द्या पाठवून.
जाऊ का मग?
हा, मग तुम्ही काय आता काय करा, तुम्ही आता इकडून आले ना सर माक.
कसं कसं जायचं? हम्म.
मग आता असे जा आणि असे घुसा, असे जाऊन आणि असे घुसा.
हम्म. जाऊ का मग?
हा.
घरीच असेल का ते?
हा, घरीच लोळत येते, त्याला काही काम नाही राहत.
येतो मग मी.
ते वाटत पाहत राहते कोण येईल कोण.
उद्या मग मी पसरा घेऊन येते.
हा, पसारा आणून टाक मायाच्यात.
हो.
नाही तो जर मांडला त्याला ठेवलं तुला तर मग त्याच्याकडे ठेव.
चालेल.
पसारा त्याच्याकडे कामाला आणि माझ्याकडे काल राहते.
हा. हो. तुम्हाला ते काकांनी फोन केला होता ना?
हा.
मी तेच मग मी.
कोणता काका?
ते काका होते ना एक.
बाबराव.
त्यांचं नाव नाही मला माहीत.
हा, बाबा.
हम्म.
मित्र आहे.
हम्म.
हा, करे.
मग त्यांना ते म्हणे की त्यांच्याकडे काम भेटल.
हा.
तुम्ही ठेवून घेता का मला?
मी एनी टाइम रेडी तुम्हाला ठेवायला.
माझी चार पोरं बी येतात.
त्यांना बी घेईल मी ठेवून.
नक्की ना?
हा.
काम बिम काय आहे का?
काम नाही.
मग?
फक्त तुलाच काम राहील.
मग मी तेच म्हणते, मला काय काम आहे का?
हा.
काय?
एक गोठ्यात करायचं.
काय करायचं?
करायचं दुसरं.
दुसरं काय करायचं?
फक्त करायचं.
काय पण?
सांगतो ना, वाकून करायचं.
वाकून काय? मी नाही करत असं वाकून फाकून.
फाकून, वाकून वाकून.
हा, वाकून.
हा, काय तुझं कंबर बिंबर नाही दुखत ना वाकून केले?
माझं कमर दुखत आहे, पण वाकून करायचं काय?
मी दाखवतो ना तुला काय करायचं.
हा.
चल करून घेऊ. हा, पाहू तुला येतं का?
हा.
हा, ये इकडे मग मला गेट बीट लावून घेऊ.
कशाला गेट लावायचं?
अगं तू गबस का, थोडा वेळ थांब ना. तुला काम पाहिजे ना?
हा.
हा, वाकायचं काम आहे, काही जास्त नाही. कसं आहे माहितीये का, कोणी आलं डायरेक्ट घुसणार नाही, आपल्याला प्रायव्हसी राहते काही गोष्टीची.
हम्म. पण वाकायला काय करायचं?
हा, दाखवतो ना तुला वाकायचं काम माहित नाही तुला म्हणजे काय माहित. चल.
काय पण?
दाखवतो तुला वाकायचं कसं, कुठं वाकायचं, काय वाकायचं सगळं कळतं तुला. ये इकडे, या कोपऱ्यात, इकडे कोपऱ्यात. हो, थांब ना, तसं नाही.
हम्म.
वाक वाक, खाली वाक बरं, मला दाखव वाक वाक कसं ते. वाकला वाक म्हणजे वाकता येतं तुला.
हम्म.
मग थांब थांब, मग तुला समजलं बा.
हम्म.
आता समजलं वाकायचं कसं? हा.
हा.
दाखव.
हा, लगेच वर नाही. 10 मिनिटं वाकल का? 10 मिनिटं, 15 मिनिटं दम मारशील का वाकून?
हो.
10 मिनिटं असं वाकून दम मारशील का?
हो. हो.
मग ठीक आहे.
हम्म.
मग ये.
कुठं?
बाय दे का पहिले दाखवून देऊ परत काय आपला नेमकी प्रोग्राम काय ते दाखवू का?
हा.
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 बर, कोणाला सांगायचं नाही बरं का गावामध्ये? हा?
नाही नाही.
हा, काहीच सांगायचं नाही. इकडे या बाय, हे जे कंस आहे तेव्हा असं वाकायचं बरं का?
हम्म. हम्म.
आणि वाकून हे असं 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 15 मिनिटं फेकायचं, हा?
हे करायचं वय. हे करते मी असं असं.
आताच नाही, हे आताच नाही.
हा?
नंतर सांगू राहिली.
हा, मी करते.
आणि ये इकडं. आता हे जे काम आहे वाकून काम आहे.
ठीक आहे.
हा, असं वाकायचं आणि जेवढे कंस आहे तेवढे एका बाजूला फेकायचे बरं का?
फेकायचं.
ये इकडे. हे बघ, आता हे वाकून झालं. हा, आता एक झोपून.
हा. हे काय काम आहे झोपून मग?
दाखवतो ना तुला. वाकायचं झालं ना आता.
हा.
हे वाकून काम होतं, आता झोपून काम आहे एक. ते दाखवतो इकडे. इकडे हे बघ. इकडे आहे ना, इड हे येतं.
झोपायचं की?
हा, इड एक गादी तुला देईल टाकून मी. हा. इड झोपायचं बर का?
हम्म.
आणि त्याच्यानंतर तुला आहे ना एक हे देईल, फट्टा देईल.
हम्म.
त्याच्यात फक्त छिद्र पाडायचे काढायचे, छिद्र पाडायचे काढायचे, असं काम आहे. हा, हे झोपून, हा, ते वाकून आणि हे झोपून करायचं, एवढंच काम आहे.
ठीक आहे. हम्म. झोपून.
वाकून आणि झोपून दोनच काम आहे तुला.
ठीक आहे मग.
हा.
ठीक आहे.
जमल ना?
हा, पैसे पाणी काही?
ते तुला देईल ना काढून.
मग ठेवून घेता का नाही?
ठोलीच आता तू काय राहील.
मग माझे पोरं बाळ घेऊन येऊ का?
हा, काय सगळा पसार घेऊन ये.
ठीक आहे.
हम्म?
उद्या येते मग सकाळी मी.
उद्या काय, आता संध्याकाळी 3-4 वाजे, आता 4 तर वाजलेच असेल आता नाही का?
हा.
हा, काढतो.
काय?
घड्याळ काढ ना.
घड्याळ नाही ना, फोनातच आहे सगळं.
फोनात आहे.
हं.
फोनच चांगले आहे.
मग
ते काय 4 वाज 3:30.
3:30 वाजले.
मग आता तू राहिला कुठे आता?
मी तिथं ते कॉर्नरला राहिलाय, इथं जवळच आहे.
कोणतं तू सिन्नरचा कॉर्नर?
हा.
हा, मग ठीक आहे, तिथून जाय आणि तिथून तो तो पसारा काय वाडाय व्हायचा हो वाहून घे. हा.
ठीक आहे.
हा.
मग इथे येऊ ना मी पसरा घेऊन?
हा, इथे.
इथेच राहता ना तुम्ही?
हा.
ठीक आहे, चालेल मग.
हा.
पसरा घेऊन येते.
हा, नंतर एक अजून एक काम आहे.
मग ते आल्यावर सांगा.
तू आली का मी तुला सांगून.
ठीक आहे.
हा.
हम्म.